महाराष्ट्रात महाटीईटी परीक्षेच्या निकालाने शिक्षण क्षेत्रात खळबळ उडवली आहे. उद्याच्या पिढीला घडवणाऱ्या शिक्षकांची पात्रता ठरवणाऱ्या 2025च्या महाटीईटी परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून या निकालाने राज्यभरात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. लाखो उमेदवारांनी आशेने दिलेल्या या परीक्षेत केवळ 11.28% उमेदवारच उत्तीर्ण झाले आहेत, तर 3,96,000हून अधिक उमेदवार नापास ठरल्याने गुरुजीच नापास असा प्रश्न उपस्थित होत आहे. राज्य परीक्षा परिषदेकडून जाहीर करण्यात आलेल्या माहितीनुसार एकूण 4,75,669 उमेदवारांनी महाटीईटीसाठी नोंदणी केली होती. यापैकी 4,46,730 उमेदवार प्रत्यक्ष परीक्षेला उपस्थित राहिले, तर 28,939 उमेदवार गैरहजर राहिले. अंतिम निकालात केवळ 50,369 उमेदवार पात्र ठरले असून 3,96,325 उमेदवार अनुत्तीर्ण झाले आहेत. पेपर 1 आणि पेपर 2 मध्येही निराशाजनक चित्र. इयत्ता पहिली ते पाचवीसाठी असलेल्या पेपर 1साठी 2 लाखांहून अधिक उमेदवारांनी नोंदणी केली होती. यामध्ये उपस्थित उमेदवारांपैकी केवळ 11.47% उमेदवार यशस्वी झाले. इयत्ता सहावी ते आठवीसाठीच्या पेपर 2चा निकालही फारसा समाधानकारक नसून येथे यशाचे प्रमाण फक्त 11.13% इतकेच राहिले आहे. माध्यमनिहाय निकाल पाहता कन्नड माध्यमाचा निकाल तुलनेने चांगला असून तो 15 टक्क्यांहून अधिक आहे. मराठी, हिंदी आणि तेलुगू माध्यमाचा निकाल सरासरीच्या आसपास आहे. मात्र उर्दू, इंग्रजी आणि विशेषतः गुजराती माध्यमाचा निकाल अत्यंत कमी टक्केवारीत असल्याचे स्पष्ट झाले आहे. विषयनिहाय पाहता गणित, विज्ञान आणि सामाजिक विज्ञान या विषयांमध्येही अपेक्षेपेक्षा खूपच कमी निकाल लागला आहे. या निकालामुळे शिक्षक प्रशिक्षणाची गुणवत्ता, अभ्यासक्रम, परीक्षा पद्धती आणि उमेदवारांची तयारी याबाबत अनेक गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. सीटीईटी देणाऱ्या शिक्षकांना निवडणूक कर्तव्यातून सूट. दरम्यान शिक्षकांशी संबंधित आणखी एका महत्त्वाच्या निर्णयाचे स्वागत केले जात आहे. केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा सीटीईटी देणाऱ्या शिक्षकांना जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक कर्तव्यातून सूट देण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगाने दिले आहेत. निवडणूक प्रक्रिया आणि सीटीईटी परीक्षा एकाच कालावधीत आल्याने शिक्षकांची अडचण लक्षात घेऊन त्यांच्या जागी पर्यायी कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. या निर्णयामुळे शिक्षकांमध्ये समाधान व्यक्त केले जात असून सर्व शिक्षक संघटनांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे.